superstar allu arjun pushpa 2 मुळे बॉक्स ऑफिसवर खळबळ उडवताना दिसतोय. रिलीज झाल्यापासून हा सिनेमा जोरदार कलेक्शन करताना दिसतोय. पण एकीकडे pushpa 2 कोटींचं कलेक्शन करत असताना अल्लू अर्जुनला मात्र अटक झाली आहे. पुष्पा 2च्या स्क्रीनिंगच्या दरम्यान हैदराबादच्या संध्या theatre मध्ये एका महिलेचा मृत्यू घडल्याची बातमी समोर आली होती. आता या प्रकरणी अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली आहे. हैदराबादच्या संध्या theatre मध्ये चित्रपटाच्या प्रदर्शनाची आणि अल्लू अर्जुन rashmika mandanna यांची एक झलक पाहण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. अचानक चेंगराचेंगरी होऊन एका महिलेचा मृत्यू झाला. याच महिलेच्या मृत्यू प्रकरणी pushpa 2 हिरो अल्लू अर्जुनवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर त्यांचा 13 वर्षांचा मुलगा देखील जखमी झाला होता. असं सांगण्यात आले की त्यांच्या वैयक्तिक सुरक्षा कर्मचाऱ्यांनी मार्ग काढण्यासाठी गर्दीला ढकलण्याची सुरुवात केली. त्यामुळे आधीच गोंधळलेली परिस्थिती आणखीनच बिकट झाली आणि काही वेळातच चेंगराचेंगरी झाली. या अपघातानंतर मृतांच्या कुटुंबियांनी चिकडपल्ली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या घटनेच्या तपासादरम्यान पोलिसांनी theatre मालकांपैकी एक, theatre चे व्यवस्थापक आणि theatre च्या खालच्या बाल्कनीचे प्रभारी अशा एकूण मिळून 3 जणांना अटक केली आहे. तर साऊथ superstar अल्लू अर्जुनने FIR रद्द करण्याची याचिका दाखल करत याचिका निकाल लागेपर्यंत अटकेसह पुढील सर्व कारवाईला स्थगिती देण्याची विनंती देखील केली आहे. आणि अशाच मनोरंजक गोष्टींसाठी आपल्या Ek Number YouTube चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.